नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की ज्या प्लॅटफॉर्मवर आपण काम करत होतो त्याच्यावर एवढी मेहनत केली आपण, तर त्या मेहनतीचं फळ आज मला भेटलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, Silver play button आपल्याला भेटलं आहे. तर रितूला ह्याबद्दल काहीसुद्धा माहीत नाही. आता रितूला घरी गेल्यानंतर एकदम सरप्राईज द्यायचं आहे. बघू रितू कशी होते, म्हणजे रितू तर काही ॲडव्हान्स करणार बटन बघून. चला आता व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, पण रितूची रिॲक्शन नक्की बघा. मित्रांनो, आता आपण आलोय घरी, रितूची नक्की रिॲक्शन बघूया. पहिल्यांदा रितू कुठे आहे आपण बघूया. चला, आतल्या घरामध्ये तरी रितू आतल्या घरामध्ये, रितू कुठे बसले आपण बघूया. तो आतमध्ये व्हिडिओ बघत बसले मोबाईलवर. तर आता आपण काय करू, मोबाईल हळूच लपवून ठेवून तिच्यावर प्रँक करूया. तर मित्रांनो, आपण कॅमेरा असा सेट करून ठेवला आहे. काय करू आपण, बेडच्या खाली चालू. मित्रांनो, आता मस्तपैकी कॅमेरा सेट झाला आहे. गिफ्ट पण आपण लपवून ठेवली. रितूला बोलून ह्याच्यावर. रितू
काय
ठीक आहे, पाणी घेऊन ये का मला प्यायला.
हा पाणी होय येऊन घेता येत नाही.
हां दिया, एवढं थकून आलोय काम करून,
धरा. काय इथं
मला काय माहिती.
आधी तर नव्हतं इथं काय इथं काय बघा बरं तिकडं.
बघ की तू आता
थांबा इथं कसं काय तो कोण ठेवले सारखा की फुटा बिटा की जरा इथून
काय डोक्यावर बेकार पडली नाही ना तू, असं काय करायला येड्यासारखं
ह्याच्या खाली काय ते बघायचंय मला.
असेल काय तर. गेम खेळायला आलो एक तर गेम पण खेळू दे.
काय
दिसत नाही काय
दिसलं की सिल्वर बटन आलं काय आपल्याला?
कोणाला? हे आपलं नसेल बघ बरं नाव कोणाचं.
इथे कोण ठेवलं होतं? तुम्हीच ठेवलं होतं ना?
नाही, मी गावात फिरायला गेलतो.
वा भारी की.
काय आरू आरूकडनं उचललं
सांगा की तुम्ही ठेवलं होतं ना? आपलंच आहे ना नाव असेल की इथं.
बघ येते वाजता असं पकड, असं
थांबा, कुठं नाव लिहितं तू?
दिसतंय इथं काय,
हा इथं लिहिलंय की अहो का
त्यामुळे शाळा शिक म्हणलो.
Prasad Satav. माझं नाव कुठे? माझं नाव आलंच नाही.
तुझं नावच नाही, माझं नाव दिसत नाही, वाचतात नाही.
तिथले दोन्हीकडे तुमचंच नाव लिहिलंय म्हणून विचारते. माझ्या नावाचं चॅनल आहे म्हणून माझं नाव का आलं नाही? का तुम्ही काय के काय?
अगं आतमध्ये ओपन करून बघ, हे ऍड्रेसचं नाव आहे. अरे आपल्याला सिल्वर बटन आलंय.
वाव, पार्टी द्यायची आता.
तू मला द्यायची, तुझ्या नावावर चॅनल आहे ना?
तुमचं नाव आलं नाही तर
इथे शिपिंग ॲड्रेसचं फक्त माझं नाव आहे.
मग ती काय असू ना.
बरं ते काय तर ठरवू, पार्टीचं ठरवू.
हा
आता तुला सिल्वर बटन आलं कसं वाटतंय म्हणजे?
लय भारी वाटायला लागलेला का. थांबा हो, इथून खोलायचंय.
थांब घ्या, बरं खोलतो. लक्ष्मीच्या हातनं खोलतो. हाय का नाही? अगं आरू आपली लक्ष्मी. हा आरू खोल का बाळा तू?
खोला. अरे खोल ग काढी, तिचा हात चिटकल्यावर ती खोलन का?
उघड उघड.
तुम्ही तुमच्याच हातानं खोललंय. हा
येऊ.
तिघांच्या हातानं खोललं आहे का नाही?
हम्म
वाव लगा सिल्वर बटन आलंय म्हटल्यानंतर आता विषय आहे का?
तिचं फळ आपल्याला भेटला.
हम्म
इतक्या दिवस मेहनत केली ती. आरू आपल्याला सिल्वर बटन आलं. ती पण हो करते.
हम्म ती पण हूं करायला लागली.
हो इथं उघड या पटपट.
थांबा घ्या हो,
तू किती दिवस झालं वाट बघत होती या बटनाची?
लय दिवस झालं.
लय दिवस झालं.
हा चॅनल ओपन केलं केलं मी वाट बघत होते कधी ना आपल्याला सिल्वर बटन.
हम्म
हा तर आज आलंच आपल्याला शेवट. आपल्याला तसलं बटन कधी येतंय हो गोल्डन?
कसलं भेटेल लवकरच. तर मित्रांनो हे सगळं तुमच्या प्रेमामुळे भेटलंय बरं का आम्हाला.
तुमचं प्रेम जर असंच कायम राहिलं तर आपल्याला नक्कीच लवकरात लवकर भेटेल.
गोल्डन बटन पण लवकरच भेटेल. आता ही सुरुवात आहे आपली मित्रांनो. हो
आमची आरू पण म्हणती हो.
कसं खोलायचं? हा
वाव अरे
अगं हे बघितलं तर आता इथं ठेव की.
<laughs> वाव अरे वाव कर ग. ठीक आहे हो. <laughs>
तर मित्रांनो हे यूट्यूब सर्टिफिकेट आलंय, त्याला आता लॅमिनेशन करून ठेवूया.
हिचं पण सर्टिफिकेट असते.
बघा हे तुझं नाव टाकलं याच्यावर, Ritu Prasad Satav.
वाव अरे कर ग. कुठे? अहो विषय आहे का, आपण ब्रँड आहे.
तर मित्रांनो बघू शकता मी टाकलंय नाव हे.
फारशी. हम्म
आपण टाकावं लागतंय नाव. मला माझं स्वतःचं पण नाव टाकता येत होतं, पण मी तुझं पण तुझं नाव टाकलं.
हम्म का बर?
असू दे म्हणलं.
बघू की एकदा. माझ्या भांडणाच्या मेहनतीचं फळ.
ऋतू ही काय आहे?
ती खराब वास यावा नाही आणि खराब व्हावा नाही म्हणून असतं. कसलं
काय पण कसं बोलते ती काय फळे बी आहे खराब होणे म्हणून सांगेत काय बघ असं.
अहो ती तसलंच असतंय, प्रत्येक पॅकिंग मध्ये असलं असतंच.
हे खराब यायला फळे बी आहे काय ती काय खराब यायला?
कुठली पण पॅकिंग असली ना, टीव्हीचं पण असलं ना तर टीव्ही मध्ये पण हे असलं असतं. बस एवढंच आलंय आपल्याला, एवढं हे करू नका. तर मित्रांनो का आमचं ही सिल्वर बटन आलेलं आहे, लय भारी वाटतंय.
तर मित्रांनो हे फक्त तुमच्या प्रेमामुळे शक्य झालंय बरं का, आहे का नाही रे तू?
हम्म
तर असंच आमच्यावर कायम प्रेम राहू दे तुमचं. म्हणजे
मी तर आज लय खुश आहे आणि तुम्हाला आज दोन तीन हजार रुपयाला फाडत असते
आणि इकडं नावावर तुझ्या बटन आहे म्हणल्यावर मित्रांनो हिच्या नावावर बटन आहे म्हणल्यावर हिने पार्टी द्यायला पाहिजे. पण आता ही बटन कुठे लावायचं त्यासाठी जागा शोध.
मी. करते की त्याला जागा मस्तपैकी. ओ ही जाय काय की
काय ग बाळा? हो का येऊ हो घ्या तू दिसती आरसा आहे का?
दिसते का तू?
हम्म ह्याला आपण तिकडे लावूयात तिथे समोर
कुठं चालते की लावूया.
मस्तपैकी.
तरी राहू दे.
तुम्ही खुश झाले का नाही सिल्वर बटन आलं म्हणून?
इतकं मेहनतीचं फळ भेटल्यावर खुश नसतंय होत माणूस.
भारी लागा एक.
काय हे नको, ही सर्टिफिकेट आहे, फाडशील बिडशील नको. ही घे तुझ्या हातात, हो तर असं कर. वाव, हाय का? हाय म्हणते ते
हाय, ती पण म्हणते हाय. <laughs> आरू किती खुश झालीये.
आरू पण खुश झाली, तू खुश झाली ना?
आरू मग आरू आवडलं तुला?
आरू तिचं तोंड बघायला लागली त्याच्यात.
<laughs> तुम्ही कशाला म्हणायचं तोंड बघून तू दिसती म्हणून.
हो बाबा, भारी दिसतंय की. अगं तू ती पुसासाठी असलं का सिल्वर बटन ते आतमधलं.
खरंच भारी सिल्वर बटन.
हा,
देवा, अहो ही ह्याच्यात ही असती काहीतरी पावडर का काहीतरी असते.
ह्यात कापड बिपड असेल काय तर पुसायचं.
तुम्हाला खरंच काय माहित नाही?
शपथ माहित नाही मला.
नाही माहिती म्हटलं अवघड झालं तुमचं.
धर आता.
अहो खरंच कापड असं ह्याच्यात.
तर तुझ्यासोबत मी प्रँक केला तिथं कॅमेरा
लय कडवे तुम्ही. तुम्हीच ठेवलं होतं नाही तर खरं खरं सांगायचं.
मीच ठेवलं होतं. मग का दुसरं कोण ठेवलं?
कधी आलं पण आपल्याला कधी आलं ही बटन?
आजच आलंय.
त्यासाठी बाहेर गेलते माझ्यासोबत भांडण करून.
हा मग चला म्हणलं तुला सरप्राईज द्यावा म्हणलं पण
सरप्राईज कधी पण आहे ना भांडण करूनच देता तुम्ही.
मग कसं द्यायचं सरप्राईज?
मग काय तर जरा वेगळं वेगळं फुगे बिगे मस्त बिगे आणायचं.
हो फुगे बिगे. अगं दलिंदर सरप्राईज दिलं की बघ.
अहो ह्याच्यात काय आहे नक्की मला तीच कळना.
थांब फोडून बघ बरं नेमकं काय.
थोडाभर तुम्ही म्हटले तसंच असेल, कपडा बिपडा असेल
अगं ती काच नाही का ती सिल्वर बटनची, ती पुसायसाठी असली.
आणि पावडर जर असली तर
काय आहे नेमकं
काय माहिती. तर मित्रांनो ही असलं पण आम्हाला आलंय.
काय नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा, मला खरंच कळलं नाही काय आहे म्हणून.
अहो ती खराब न होण्यास न होण्यासाठी तसलं असतं. लय ह्याच्या पाकिटात
तर मित्रांनो आपला प्रँक सक्सेस झालेला आहे, म्हणजे रितूला सरप्राईज भेटलेला आहे. तर हा व्हिडिओ असा कंटिन्यू वॉच करा, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला गोल्डन बटन लवकरच भेटेल, आहे का नाही?
गोल्डन बटन. हा.
तर बाय बाय, टाटा. अजून व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.